भारतभूमी ही विविधतेने नटलेली आहे. प्रत्येक दहा ते वीस किलोमीटरवर संस्कृती, सणवार हे बदलत असतात व अशातच आता नवीनच अशातच आता YATRA उत्सवाची देखील सुरुवात झालेली आहे. रावेर तालुक्यामध्ये रायपूर येथे ग्रामदैवत मरीमातेचे बारागाडा ओढण्यात आला. संपूर्ण ग्रामस्थाच्या नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहून बारागाडाचा आनंद घेतला व मरीमातेचे दर्शन घेतले. असंख्य भाविकांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवली. यावेळी गावाचे सरपंच सो कविता सुनील पाटील, उपसरपंच कैलास काशीनाथ तायडे, सभासद सुनील मिलिंद तायडे, संगीता राजू भोई, प्रवीण शांतराम तायडे, तुकाराम सखाराम तायडे, जीवन पंडित मोहसे यांनी आलेल्या ग्रामस्थांचे स्वागत केले. यावेळी असंख्य प्रमाणात आबालवृद्ध, तरुण वृद्ध सर्व उपस्थित झालेले होते. त्याचप्रमाणे सावतर निंभोरा येथे देखील बारागाडा ओढण्यात आला. या ठिकाणी ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी प्रचंड संख्येत उपस्थित राहून बारागाड्याचा आनंद लुटला व मरीमातेचे दर्शन घेतले.